हॅलो माझ्या शेतकरी भावंडांनो आणि शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मे ते सप्टेंबर या पाच महिन्यामध्ये अतिवृष्टीचा आणि पूरजन्य परिस्थितीमुळे महाराष्ट्रातील सगळ्याच भागांमधील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. यासाठी राज्य सरकारने जे जी आर काढलेले होते, तीन चार दिवसाच्या अगोदर जी आर काढले, त्याचबरोबर आता केंद्र सरकारने सुद्धा याच्यामध्ये भर दिलेली आहे. अतिवृष्टी मदत पॅकेज जाहीर केलेलं आहे पंधराशे सहासष्ट कोटीचं, एक हजार पाचशे सहासष्ट कोटीचं पॅकेज जारी केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी ही खुश खबर आहे. पण मला इथे सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे. महाराष्ट्र सरकार असो, केंद्र सरकार असो, ज्या पोशी राख्यांमध्ये आपला भारत भारताचा जो भारत देश हा शेतीप्रधान देश आहे, पण अजूनही तुम्ही त्यांना जी आर आणत आहे, पॅकेज जारी करताय, पण त्यांच्या अकाउंटला पैसे कधी पाठवणार आहे? माझ्या महाराष्ट्रातील सगळेच शेतकरी बांधव हे सरकारवर कोपलेले आहे आणि जर शेतकरी बांधवांचं तुम्ही मन दुखवले तर पुढल्या निवडणुकीमध्ये हे माझे शेतकरी बांधव तुम्हाला खरंच जिंकून देणार नाही, हे मी या ठिकाणी सरकारला म्हणतो. गेल्या चार ते पाच दिवसांपासून तुम्ही जी आर सांगत आहे, हे पॅकेज जारी करताय, ते पॅकेज जारी करताय, पण त्यांच्या अकाउंटला अजूनही पैसे जमा केलेले नाहीयेत. आज दिवाळीचा काही न्यूजपेपरमध्ये असं झालं होतं की आज सोमवारपासून दिवा बँकांना सुट्टी राहील. आज बँकांना सुट्टी नव्हती तरी सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा केलेले नाहीये, तर तुम्ही झोपलेले आहेत का? तर शेतकरी भावंडांनो, मला तुम्हाला म्हणायचं, हे सरकार झोपल्याचं नाटक करत आहे. जो व्यक्ती झोपलेला आहे त्याला उठवता येतं, पण झोपल्याचं नाटक करणाऱ्या सरकारला उठवता येणं आता अशक्य होत आहे. तर शेतकरी बांधवांना तुम्हा सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे आणि पुढल्या वर्षी जेव्हा निवडणूक होतील, आता ते ग्राम स्थानिक स्वराज्य संस्थेचे असो की आपल्या अर्बनचे असो, प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्हाला सरकारला दाखवून द्यावं लागेल की आपल्या महाराष्ट्राचे शेतकरी हे सरकार पुढे झुकणार नाही आहे. कारण की शेतकरी हा कोणाच समोर झुकणार नाही, कारण की शेतकऱ्याचा जो पाठीचा कणा असतो हा नेहमी ताठ असतो. ते स्वतःच्या मेहनतीवर लढत आले आणि आजही ते लढतील. त्यांची दिवाळी योग्य पद्धतीने साजरी होईल, पण सरकारने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करायला नको होते. यातच केंद्र सरकारने जे आता पॅकेज जारी केलं आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो, पण या व्हिडिओला महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून हा व्हिडिओ सरकार सुद्धा बघेल आणि सरकारनं माझ्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटला लवकरात लवकर पैसे जमा करावे. भलेही तिकडे बँक बंद ठेवा, तुमचं सगळं आहे, तर तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर पैसे जमा करा, हीच मागणी माझ्या शेतकरी भावंडांकडनं मी करतोय. केंद्रीय गृह एवं सहकारिता मंत्री श्री अमित शाह ने कर्नाटक और महाराष्ट्र को एस डी आर एफ के केंद्रीय हिस्से की दूसरी किस्त के रूप में एक हजार नौ सौ पन्नास करोड़ अस्सी लाख रुपए की अग्रिम राशि जारी करने की मंजुरी दी है. यापैकी या अमाऊंट पैकी आपल्या महाराष्ट्राला किती देणार आहे?
एक हजार पाचशे सहासष्ट कोटी रुपये आपल्या महाराष्ट्राला मिळणार आहे. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में भारत सरकार प्राकृतिक आपदाओं को और आपदाओं के दौरान राज्य सरकारों के साथ कंधे से कंधा मिलाकर खड़ी है और सभी आवश्यक सहायता प्रदान कर रही है. हो, तुम्ही जी आर पाठवता, तुम्ही सगळेच करता, तुम्ही तिथून स्टेटमेंट देता, पण ते पैसे तर लाड माझ्या शेतकरी भावांच्या अकाउंटमध्ये पाठवा. वित्त वर्ष पंचवीस छब्बीस के दौरान केंद्र सरकार ने एस डी आर एफ के तहत सत्तावीस राज्यों को तेरह हजार सहाशे तीन कोटी बीस लाख रुपए और एन डी आर एफ के तहत पंद्रह राज्यों को दोन हजार एकशे एकोणनव्वद कोटी अट्ठावीस लाख रुपए जारी केलेले आहेत. इस वर्ष मानसून के दौरान बचाव और राहत कार्यों के लिए तीस राज्यों और केंद्रशासित प्रदेशों में एन डी आर एफ की सर्वाधिक एक सौ निन्यानवे टीमें तैनात की गई थी. या स्टेटमेंटला आपल्या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या फेसबुक हँडलला पोस्ट करताना म्हटलेलं आहे. मी इथे मुख्यमंत्री साहेबांना प्रश्न विचारतो की बाबा तुम्ही फक्त जी आर आणतात, चार चार जी आर आणतात, पण त्या जी आरच्या माध्यमातून जो वाटप व्हायला पाहिजे शेतकरी बांधवांच्या अगोदर एक वीक अगोदर त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला पाहिजे होते. दिवाळी तोंडावर आहे, उद्याची दिवाळी आहे, दिवाळीला सुरुवात झाली आहे आणि तरी सुद्धा तुम्ही त्यांच्या अकाउंटला पैसे पाठवू शकले नाहीत. तर मी अशा सरकारचा धिक्कार करतो, अशा सरकारविरुद्ध मी माझं तीव्र मत आहे ही सरकारला पुढे मांडतो. दर माझ्या प्रत्येक शेतकरी बांधवांना मला तुम्हाला सांगायचं आहे, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकार जे झोपल्याचं नाटक करत आहे ते जागं होतील आणि तुमच्या अकाउंटला पैसे पाठवतील, हीच मागणी मी सरकारकडे करतो. मान्सून काळात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी केंद्र सरकारने एनडीआरएफचा दुसरा अग्रिम हप्ता आखणी पंधराशे सहासष्ट पॉईंट चाळीस कोटी रुपये महाराष्ट्रासाठी मंजूर केलेले आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची मी नितांत आभारी आहे. ही अग्रिम मदत असून अंतिम मदत प्राप्त करण्यासंबंधित प्रक्रिया अजून सुरू आहे. कधीपर्यंत सुरू ठेवता, कधीपर्यंत सुरू ठेवता? इथे माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आत्महत्या करेपर्यंत? तर सरकारने लवकरात लवकर लाडक्या शेतकरी भावंडांच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवावे, अन्यथा याचा जो पडिसाद होणार आहे, जो असंतोष माझ्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये झालेला आहे, हा असंतोष सरकारसाठी खूप भारी पडणार आहे, खूप महागा ठरणार आहे. म्हणून या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी भावंडांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकारचे डोळे उघडेल आणि ते तुमच्या अकाउंटला लवकरात लवकर पैसे पाठवतील. आजही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही बँक बंद व्हायला तीन ते चार तासाचा कालावधी बाकी आहे. या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करावे हीच मागणी सरकारकडे मी करतोय. माझ्या शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी भावंडांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकारचे डोळे उघडतील. ठीक आहे, चला तर मग थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.